हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Dispersal. Dispersalचा मराठीत अर्थ गर्दी इत्यादी पांगणे, पांगापांग, विकरण, विखरण, उधळण, एखादी गोष्ट मोठ्या क्षेत्रावर पसरवण्याची प्रक्रिया किंवा विखुरणे होत आहे. Dispersalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The dispersal of crowd was carried out by the police. दुसरा वाक्य आहे, The dispersal time of the seminar is 8 PM. तिसरा वाक्य आहे, They call for the peaceful dispersal of the demonstrators. चौथा वाक्य आहे, Our goal is a wider geographic dispersal of economic aid.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.